महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांचे कलागुण विकसित होण्यास मदत होते. खर तर महाविद्यालयीन जीवनात विद्यार्थ्यांनी अशा स्पर्धेत सातत्याने भाग घेतला पाहिजे. भारतीय जनता पार्टी सावेडी मंडलाने तुम्हाला अशी संधी उपलब्ध करून दिली आहे, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो, असे प्रतिपादन भाजपाचे माजी शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी केले. ते पेमराज सारडा महाविद्यालयात भारतीय जनता पार्टी सावेडी मंडलाच्या वतीने आयोजित पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त नमो वक्तृत्व स्पर्धेत बोलत होते. यावेळी प्राचार्य माहेश्वरी गावित, उपप्राचार्य गिरीश पाखरे, प्राध्यापक अविनाश झरेकर, भाजपा सावेडी मंडलाचे अध्यक्ष सी ए ज्ञानेश्वर उर्फ राजेंद्र काळे, सरचिटणीस निखिल वारे, मध्य मंडलाचे अध्यक्ष मयूर बोचुघोळ, शंतनू खानविलकर, महिला मोर्चा अध्यक्षा रेणुका करंदीकर, प्रियाताई जानवे उपस्थित होते. पुढे बोलताना ते म्हणाले की नरेंद्रजी मोदी यांची विकसित भारताकडे घोडदौड चालू आहे. लवकरच आपली अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर पोहोचणार आहे. त्यात आपण सर्वांनी काही ना काही योगदान दिले पाहिजे. प्रास्ताविकात भाजपा सावेडी मंडलाचे अध्यक्ष सी ए ज्ञानेश्वर उर्फ राजेंद्र काळे म्हणाले की या स्पर्धा घेण्याचा उद्देश महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी मोदीजींचे आजपर्यंतच्या कारकिर्दीचा अभ्यास करावा, त्यांची दूरदृष्टी समजून घ्यावी, त्यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीचा अभ्यास करावा, त्यातूनच भविष्यात देशासाठी काम करण्याची विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल, कारण आज तेच भविष्यातील विकसित भारताचे पिलर आहेत.
खरं तर या स्पर्धा घेण्याचा हेतू असा होता आमचा की नरेंद्र मोदीजी यांनी गेले अकरा वर्ष आपल्या देशासाठी काय केले काय नाही ते आपल्या सर्वांना माहिती आहे. विद्यार्थ्यांनी या स्पर्धेनिमित्ताने त्यांचा अभ्यास करावा, त्यांच्या कार्याची माहिती घ्यावी आणि ती लोकांपुढे मांडावी, हा खरा मोठा आमचा हेतू होता. अनेक स्पर्धा घेतोय आपण, त्यात निबंध स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, स्वच्छ भारत अभियान असेल किंवा आणखी महिलांसाठी आरोग्य शिबिर असेल, अशा विविध कार्यक्रमांनी खरं तर हा पंधरवडा साजरा होत आहे. परंतु आम्ही ह्या स्पर्धेचा जास्त उद्देश का घेतला की आज तुम्ही माहिती अकरावी बारावीच्या पुढचे विद्यार्थी भविष्यातले आपले हे युवा तरुण भविष्यातले मतदार तर होणारच आहेत, परंतु त्यांची पिढी अजून घडायची बाकी आहे. परंतु आपला देश आज कुठे उभा आहे, दहा वर्षापूर्वी कुठे होता आणि आज आपल्याला कुठे जायचंय? मोदीजींनी जे स्वप्न पाहिले दोन हजार सत्तेचाळीसचा भारताचा विकसित भारत, या विकसित भारताच्या दृष्टीने आपली वाटचाल चालू आहे. त्यातले तुम्ही सर्वजण सगळे त्यातले पिलर आहात खरं तर, कारण पुढचे बावीस वर्ष पंचवीस वर्ष जे काय आपल्याला करायचे ते तुमच्या माध्यमातून करायचे.
त्याचे हे समोर बसलेले सर्व आधारस्तंभ. आज मोदी साहेबांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस. आपण या ठिकाणी आपल्या स्पर्धेसाठी उपस्थित असल्या कारणामुळे मी जास्त बोलणार नाही, फक्त एवढंच बोलेल की भारत देशाची वाटचाल ही आज मोदी साहेबांच्या या टीमनं या भारत देशाची घोडदौड ही आत्मनिर्भर भारत याकडे चाललेली आहे. आपण आजपर्यंत अविकसित देशामध्ये आपली गणना होत होती आणि आपली आता विकसित देशाकडं आपली वाटचाल चाललेली आहे. आणि म्हणून स्टार्टअप इंडिया असो, मेक इन इंडिया असो, अशा विविध प्रकारे आपली आर्थिक बळकटीकरण कशा प्रकारे येईल, आर्थिक सशक्तीकरण कशा पद्धतीनं देशाला प्राप्त होईल आणि या प्रवासामध्ये आपण पाहिलं अनेक अडथळे आहे आणि ते अडथळे दूर करून आपण पुढे जात आहोत. आणि हे पुढे जात असताना हे मोठं भारताला मोठं आव्हान आहे. मध्यंतरी आपल्याला अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी पन्नास टक्क्याच्या संदर्भामध्ये जी धमकी दिली होती त्याला सुद्धा सडेतोड अशा प्रकारचं उत्तर देखील माननीय मोदी साहेबांनी दिलं. तर याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जो पण आपला कॅप्टन आहे, जो पण टीमचा कॅप्टन आहे, तो तेवढ्या सक्षम असला पाहिजे, कार्यक्षम असला पाहिजे, त्याला कुठलं तरी व्हिजन असलं पाहिजे. आणि हे सर्व करत असताना आपली स्वतःची ताकद निर्माण करण्याचं सुद्धा त्याच्याकडं स्किल असलं पाहिजे, ते कुशलता असली पाहिजे आणि ती कुशलता आपल्या पंतप्रधानांमध्ये दिसलेली आहे. आणि म्हणून त्यांना मी आपल्यामध्ये जास्त न राहता एवढंच मी त्यांना निरामय अशा प्रकारचं आरोग्य लाभावं, त्यांना जास्तीत जास्त संधी यापुढे काळात मिळावी, जेणेकरून आपला भारत आत्मनिर्भर कशा प्रकारे बनेल, त्यांच्या हाताखाली असलेली मंडळी ही चांगल्या प्रकारे सक्षम होतील अशा प्रकारचा विश्वास देखील या निमित्तानं मला वाटतो. आपण या ठिकाणी आलात, भारतीय जनता पार्टीच्या आव्हानाला आपण या विद्यार्थ्यांनी जो एक सहभाग नोंदवला त्याबद्दल विद्यार्थ्यांचा अभिनंदन, त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आदरणीय प्राचार्य गावित मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी देखील या ठिकाणी आम्हाला हॉल उपलब्ध करून दिला आणि आपण देखील या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल देखील आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो.
यावेळी भाजपाचे प्रतीक्षा रसाळ, प्रज्ञा जोशी, सोनाली पाठक, साहिल शेख, ज्ञानेश्वर काळे, पंडित वाघमारे, अभिजित बोरुडे, महेश लोंढे आदी उपस्थित होते. परीक्षक म्हणून प्राध्यापक प्रसाद बेडेकर व प्राध्यापक शशिकांत शिंदे यांनी काम पाहिले. स्पर्धेचे सूत्रसंचालन हेमंत पवार तर आभार अनिरुद्ध घैसास यांनी मानले.